माझ्यासोबत एक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यानं डाळिंबामध्ये एक नवीन वाण शोधून काढून महाराष्ट्रातच नव्हे तर जिथं जिथं डाळिंब भारतामध्ये लावलं जातं तिथं मोठी क्रांती केलेली आहे. जो डाळिंबाचा नवीन वाण शोधलेला आहे त्याचं नाव आहे शरद किंग. या शरद किंगची लागवड महाराष्ट्र, गुजरात, एम पी, राजस्थान, कर्नाटक अशा अनेक राज्यामध्ये झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी शरद किंग हा डाळिंबाचा वाण लावलेला आहे त्यांना पैसे पण जास्त मिळत आहेत. हे कशाहून सांगतो तर हे जे माझ्यासोबत आहेत शेतकरी, त्यांचं नाव आहे Vitthal Bhosale. त्यांनी महाराष्ट्रातील शरद किंगचे अनेक प्लॉट तर पाहिलेलेच आहेत, त्याचबरोबर त्यांनी नुकताच मध्य प्रदेश आणि गुजरातचा पण दौरा केलेला आहे. जो आपला नियमित भगवा वाण आहे डाळिंबाचा, भगव्याबरोबर या शरद किंगची आपण तुलना पण करणार आहोत आणि मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यातील शेतकऱ्यांचे काय त्यांचं मत आहे ते पण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr.
नमस्कार.
Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. विठ्ठलराव, तुम्ही आता नुकताच मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये दौरा केला आणि वेगवेगळे प्लॉट डाळिंबाचे पाहिले, काय त्याचा हेतू काय होता?
शरद किंग ही जी व्हरायटी आहे ती सबंध भारतभर लागते. महाराष्ट्रात तिचे अनुभव आमचे होतेच, पण नेमका मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये की नेमका तिचा परफॉर्मन्स कसा आहे, शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत, व्हरायटीचा परफॉर्मन्स काय आहे, याच्यासाठी मी दर तीन महिन्याला सर्वत्र फिरत राहतो. त्यांचे फीडबॅक घेणं आणि व्हरायटीच्या काही फायदे वगैरे जे आहेत किंवा शेतकऱ्याच्या काही प्रॅक्टिसेस चेंज करावं लागत असतील तर त्या शेतकऱ्यांना सांगणं, त्यांच्याकडून त्या करून घेणं असा उद्देश राहतो. फक्त रोपं देऊन किंवा व्हरायटी देऊन थांबणं नाही, तर ही व्हरायटी एक्सपोर्ट क्वालिटीची कशी निघेल फार्मरकडं असा आमचा हेतू राहतो. त्याच्यामुळं आम्ही थोडंसं दर दोन ते तीन महिन्याला सगळीच राज्य फिरत असतो.
तो तुम्ही वाण शोधलेला आहे शरद किंग, त्याला तुम्हाला केंद्र सरकारच्या कृषी विभागानं पेटंट पण दिलेला आहे. म्हणजे तुमचा वाण येतो, त्याच्यावर तो तुमचं स्वामित्व आहे, तुमची मालकी हक्क आहेत.
हो सर, हो सर.
या वाणाची आजपर्यंत किती क्षेत्रावर लागवड झाली असेल आणि हा जो तुम्हाला पेटंट मिळाला आहे तो कधी सुरू केला आणि तुम्ही त्याची जी टिश्यू कल्चरची रोपं आहेत ती विकायला कधी सुरू केलेली?
हा आपल्याला जुलै तेवीसमध्ये या वाणाला आपल्याला रजिस्ट्रेशन मिळालं आहे, पेटंट मिळालं आहे आणि तेव्हापासूनच आपण सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी विलासांना शिंदे यांची जी आहे मोहाडी, जिल्हा नाशिक, यांच्यासोबत अगोदरच टाईप केला होता, कारण की सर्टिफिकेट मिळणार हे जवळजवळ फायनल झालं होतं. तर तेव्हापासूनच आम्ही तिकडे काम चालू केलं होतं आणि त्यांच्यामार्फत आपण रोपं देतो आहे.
मग हे टिश्यू कल्चरची रोपं कुठल्या कुठल्या स्टे स्टेटमध्ये विकले आणि अंदाज किती असेल त्याचं क्षेत्र?
सर, गेल्या वर्षी साधारण बारा लाख रोपाची लागवड झाली, ह्या वर्षी पंधरा लाखाच्या आसपास झाली आणि त्याच्या मागच्या वर्षी एक चार एक लाखाची झाली.
हां हां
तेवीसला कमी झाली कारण की आमच्याजवळच प्लांटिंग मटेरियल कमी होतं. ही फक्त आपण टिश्यू कल्चरचं बोलतो आहे, पण काही मंडळींनी आमच्या जवळच्या मित्रांनाही आपण मल्टीलोकेशनल ट्रायल दिल्या होत्या की व्हरायटी कशी परफॉर्मन्स करते नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये.
हां हां
तर ज्यावेळेस व्हरायटीची डिमांड इतकी आली तर अशाही मंडळींनी काहींनी रोपं विकली गुटी, ती वेगळी आहे.
गुटी हं.
पण आता काही लोक शेतकरी ज्यांनी आमची रोपं लावली, अगदी बारा महिन्याच्या झाडावर पण रोपं बांधून विकू लागली.
हं. हं.
कायद्याने ते तसं विकता येत नाही, पण तसंही लागवडीचं आता प्रमाण जर तुम्ही फेसबुक इकडं तिकडं बघितलं तर काही मंडळी तसं करताय, हा जाहिरात करताय.
विकता येत नाही. हां. हं. जाहिरात करतायत.
तर साधारण पन्नास हजार एकरपेक्षा जादा लागवड शरद किंगची आता झाली आहे.
जेव्हा एखाद्या व्हरायटीचं पेटंट मिळतं आपल्याला, स्वामित्व हक्क मिळतात, त्यावेळेस सर्व मालकी हक्क त्याचे रोपं तयार करणं किंवा टिश्यू कल्चर तयार करणं, कलमं तयार करणं हे त्या संशोधकावर अवलंबून असतं आणि इतरांना ते अधिकार नसतात. आणि तसं जर त्यांनी केलं तर त्यांच्यावर पोलीस केससुद्धा होऊ शकते. परंतु आता पोलीस केस कुणाकोणावर करणार, त्यामुळे त्यांनी त्यांनी मोठं मन करून तसं अद्याप काय केलेलं नाही. तर आता तुम्ही मध्य प्रदेश आणि गुजरातच्या शेतकऱ्याचे अनुभव सांगा मला.
सर, मध्य प्रदेशमध्ये दोन प्लॉट हार्वेस्टिंग झालेत, गेल्या वर्षीही झाले, ह्या वर्षी आता सेटिंगमध्ये आहे.
हं.
मग नुकताच जाऊन आलो. इतके प्रचंड खुश आहेत, म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेशमध्ये आणि गुजरात आणि राजस्थानमध्ये.
हं. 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 हं.
मध्य प्रदेशमध्ये तसा एरिया फार कमी आहे, म्हणजे एक दोनच जिल्ह्यात होतं, एक आहे रतलाम आणि दुसरा महाराष्ट्राच्या ज्या बॉर्डरवरचं आहे, पण ते नाही ते हा तर तो एरिया फार कमी आहे.
बर. हं. हं. देवास का? बैतूल वगैरे.
पण गुजरात आणि राजस्थान हा एरिया खूप झपाट्याने गुणाकारात वाढतोय.
हां.
आणि राजस्थानची अडचण काय होती की त्यांच्या मालाला साईज कमी येते आणि किपिंग क्वालिटी नाही आहे.
बर.
किपिंग क्वालिटी न येण्याचं तिथलं महत्त्वाचं कारण त्यांचं हार्ड वॉटर आहे.
हां.
म्हणजे दीड हजार ते साडेतीन हजार टी डी एसपर्यंत ते शेतकरी डाळिंब करताय आणि ते पाणी त्यांचं हा त्यांचं साडेतीन हजार.
पाणी ते टी डी एस दीड हजार ते टी डी एस आहे.
मी पण शॉक झालो की साडेतीन टी हा साईज कमी राहते, त्यांची किपिंग क्वालिटी कमी राहते, पण ते इतक्या याच्यात करतात.
बरं. हां.
आणि त्याच्यामुळं आपण जे म्हणतो की गुजरातच्या मालाला भाव कमी भेटतो, महाराष्ट्रात भाव चांगले.
हां. म्हणजे तुम्ही सांग टी डी एस सांगितलं गुजरात का मग राजस्थान?
गुजरातचा आणि राजस्थानमध्ये टी डी एस जादा आहे, पण गुजरात इतका नाही.
हां.
गुजरातच्या काही भागात साडेतीनपर्यंत आहे, पण राजस्थानमध्ये दीड हजार हा नॉर्मल आहे.
हां. बर.
तर तिथं ब्रिजेश पटेल म्हणून आहे थलावडा भुजमध्ये, तर त्यांचा आता दुसरा क्रॉप आहे. तर तिथं शेतकऱ्यांनी तोडून कंपॅरिझन केलं आहे.
हां.
एकाच प्लॉटमध्ये भगवा होता, त्याच प्लॉटमध्ये बाजूला फक्त तीनशे झाडं शरद किंग होता.
हं.
आता तर त्यांनी सात हजार लावले.
बर.
त्यांनी तोडून कंपॅरिझन केलेले माझ्याजवळ फोटो आहेत.
हां.
आठव्या दिवशी दहाव्या दिवशी काय झालं, तर खूप मोठा फरक आहे.
हां.
शरद किंग हे कमी सुकतंय, शायनिंग टिकून राहते, सुरकुत्या पडत नाही.
हां.
हे केलेलं शेतकऱ्यांनी कंपॅरिझन आहे.
ही भगव्यापासूनच तुम्ही नवीन वाण शोधलेला आहे, नैसर्गिक म्युटेशन त्याच्यामध्ये असतं.
हो,
तर भगवा आणि तुमचा शरद किंग याच्यामध्ये काय असं वेगळेपण आहे की शेतकरी आता भगवा सोडून शरद किंग मागतायत?
याचं मेन कॅरेक्टर आहे युनिफॉर्म फ्रूट साईज. सगळी फळं जवळजवळ सारख्या आकाराची राहतात. भगव्यापेक्षा साईज चांगली आहे, कलर चांगला आहे, साल जाड आहे, त्याच्यामुळे किपिंग क्वालिटी चांगली आहे.
हं. हं. हं.
इव्हन एन आर सीने ज्या काही टेस्ट केल्यात त्याचं कम्पॅरिझन मी आपल्याला देऊ शकतो.
हं. हं.
तर त्याचा सीड हार्डनेस पण भगव्यापेक्षा थोडा चांगला आहे, ज्यूस कलर चांगला आहे, दाण्याचा कलर चांगला आहे.
हं. हं. हां.
म्हणजे जवळपास सगळे क्वालिटी पॅरामीटर्स भगव्यापेक्षा चांगले.
हां.
एकच कॅरेक्टर थोडासा हे दिसतो की याचा टी एस एस थोडासा भगव्यापेक्षा कमी आहे, थोडासा.
हो.
तो तुम्हाला खाण्यात कळत नाही, पण मीटरवर पॉईंट फाईव्हने हा एवढा फरक नाही, पण तो एक पॅरामीटर त्यांच्या अभ्यासामध्ये आला की पॉईंट फाईव्हने टी डी एस थोडासा कमी आहे.
गोडी त्याची. हां. हां, मग काय कळत नाही. एवढा फरक नाही. की ह्याच्यामध्ये अ, तुमची साईज तर त्यापेक्षा मोठीच आहे.
हो
परंतु काय होतं की जी ए ग्रेडची फळं असतात त्याला खरे पैसे होतात.
हो हो.
तर ए ग्रेडच्या फळाची तुलना कशी आहे?
तर जर शेतकऱ्यांनी थिनिंग केलं तर ऐंशी टक्के लोक ए ग्रेडचं निघतं आहे, बी ग्रेड थोडासा निघेल, सी ग्रेड दोन टक्क्याच्या वर जाणार नाही.
हां. हां.
पण ह्या व्हरायटीचं कसं आहे की युनिफॉर्म फ्रूट साईज होते, याचा अर्थ असा आहे की याला वन टाईम सेटिंग पण होतं.
बर. हां. बरं, बरं, बरं. ते म महत्त्वाचं आहे.
हा, आणि सेटिंग थोडं जादा होतं.
हं.
आता बरेच शेतकरी काय झालंय मागच्या तीन वर्षात तेजी इतकी आहे डाळिंबामध्ये की मोठ्याचेही पैसे होऊ लागले, छोट्याचेही पैसे होऊ लागले.
हां. बरं.
तर मला असा शरद किंगचा एक शेतकरी भेटला की पहिल्याच वर्षी दोनशे फळं ठेवली आणि मग मी थोडं खतं जादा देईल, पाणी जादा देईल आणि मग त्याला साईज येईल, तर तसं होणार नाही.
हां. बापरे! हां. नाही.
तर त्याची थिनिंग करणंसुद्धा आवश्यक गोष्ट आहे. आणि अजून एक मी चूक सांगतोय, आम्ही आमच्या व्हिडिओत शरद किंग कधीच आर्ली व्हरायटी सांगितली नाही, पण मी यूट्यूबवर काही शेतकरी असे बघितले, म्हणजे व्हरायटी माझी आहे, सगळं माझं आहे, पण त्यांनी व्हिडिओत असं सांगितलं की शरद किंग ही अर्ली व्हरायटी आहे.
हं.
साफ खोटं आहे.
चुकीचं आहे. हां.
फक्त एकच गोष्ट आहे की शरद किंगला साईज चांगली आहे, रंग चांगला आहे, तर तो तुम्ही अर्ली मॅचवर तोडून घेताय आणि तो तयार झाला असं समजताय, पण शरद किंग ही अर्ली व्हरायटी नाही आहे.
हां. बर. बर. आणि रोगाकिडीच्या बाबतीत काही आहे का?
सर, रोगकिडीचा क्लेम शेतकरी म्हणून आपल्याला करता येत नाही, कारण की तामिळनाडूला डाळिंब लागतंय, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, हिमाचल, पण उत्तराखंड पण, आणि इतक्या व्हेरियस कंडिशनमध्ये व्हेरियस प्रॉब्लेम आहे.
हं. हां. हां.
आपण एखादा क्लेम करून आपली झोपमोड करून घेऊ नये.
हां, बरोबर.
<laughs> तर त्याच्यामुळं, आणि तो स्टडी माझ्या लेवलचा नाही आहे.
बरोबर.
आता एन आर सीत तो स्टडी हळूहळू होत राहील, एखाद्या डिश जादा येतो कमी येतो, तर तो क्लेम एन आर सी टी आणि युनिव्हर्सिटीने करावा.
तो सायंटिस्ट होतोय. बरं. बरं, बरं. बरं.
मी कोणताही क्लेम केलेला नाही.
हं.
मी कुणी जर विचारलं तर बाबा डाळिंबावर सर्वसाधारण जे रोग येतात ते याच्यावर येऊ शकतात, असं नेहमीचे सगळ्याच व्हिडिओत सांगितलं आहे.
ते येतात. येऊ शकतात. आणि बरेचसे रोग किंवा किडी असतात आपल्या मॅनेजमेंटवर सुद्धा अवलंबून असतात.
हो हो
ज्यांचं चांगलं मॅनेजर तिथं रोग किडी कमी असतात. पण आता मी बऱ्याचशा शेतकऱ्याकडून ऐकलेलं आहे की भगव्यापेक्षा आमच्या शरद किंगचे पैसे जास्त होत आहेत आणि किती होत आहेत सांगावं जरा. कसं आहे?
सर, असे शेतकरी आहे, साधारण किलोत बोलायचं तर पंधरा ते वीस रुपये किलो रेट डिफरन्स एकाच शेतकऱ्याचा भगवा आहे आणि शरद किंग आहे, तर इतके खात्रीशीर जादा होत आहे आणि त्याला कारण आहे फ्रूट साईज.
हं.
एक शेतकरी आहेत सोलापूरचे, त्यांनी यावर्षी शरद किंगची हायेस्ट साईज एक किलो पंच्याण्णव ग्रॅम काढली आहे.
हां. हां.
त्याचे फोटो तुम्हाला मी देतो.
कोण शेतकरी आहेत? हां.
ती माझ्याच्या नाही काढली नाही, आमच्याकडं साधारण नऊशे ग्रॅमपर्यंतचेच फ्रूट आले होते, पण त्या ती जी त्यांनी एक्स्ट्रा साईज काढली ती त्यांची काम व्यवस्थापनाचं, न्यूट्रिशन मॅनेजमेंटचा, सगळ्या कामाचा तो स्वरूप आहे.
हां. बर. बर. व्यवस्थापन आहे त्याचं. हं, काम आहे त्याचं. साधारणतः एकरी किती पैसे जास्त झाले म्हणून सांगते शेतकरी सांगतायत?
तर साधारण पहिल्या वर्षी पाच ते सहा टन माल येतो, तर त्याला गुणिले वीस करा. पण दुसरं जर पीक असेल तर दोन लाख रुपये पर एकरपर्यंत एक्स्ट्रा झालेले भरपूर शेतकरी आहेत एकरी.
बापरे, म्हणजे फार मोठी क्रांती आहे, आर्थिक क्रांती आहे सगळी.
हो सर, हो.
हां.
पण सर याच्यापेक्षा खरी क्रांती आता पुढल्या वर्षीपासून होणार आहे.
हां.
पुढल्या वर्षी आमच्या पन्नास हजार एकर बागा फळावर राहतील आणि भारताचं जे एक्सपोर्ट आहे ना ते झपाट्याने वाढेल.
हां. हां. आणि त्याला मागणी मग शरद कितीच वाढेल साईज मोठी म्हणल्यानंतर.
त्याचं कार हा आता त्याच्यात काही कायदेशीर अडचणी मी त्या तुम्हाला खरं सांगतो नंतर.
आम्ही ते विचारणारच होतो की आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्कीममध्ये फळबागाची लागवड केली जाते, त्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये डाळिंबाची पण मागणी आहे.
खरं म्हणजे
जरी तुमची ही व्हरायटी केंद्र सरकारने रजिस्टर केली तरी तुम्हाला डिपार्टमेंट आहे, कृषी विभाग आहे, ते तुम्हाला परवान्यामध्ये त्याची नोंद घेत नाही. काय अडचण काय आहे?
आता सर हा शासकीय लेवलचा प्रश्न आहे. एकीकडं N R C P pomegranate त्याचा डाटा घेतं, सगळा सायंटिफिक असतो, त्यांच्या ब्रीडरने तो घेतलेला असतो.
हां. हं.
आता मल्टी लोकेशनल पण आमचं डाळिंब आहे, पण तो डाटा ॲक्सेप्ट करायला युनिव्हर्सिटी नाही म्हणते आणि कृषी विभाग, कृषी विद्यापीठ आणि कृषी विभाग म्हणतं की विद्यापीठाची शिफारस आणा.
हं. कृषी विद्यापीठ. हं.
म्हणजे एका सरकारच्या एका संस्थेने घेतलेला डाटा दुसरा संस्था अडॅप्ट करत नाही.
हां. हां.
हा आता खरा म्हणजे धोरणाचा भाग आहे.
खरं तर हा शासकीय विषय आहे आणि शासन याच्यामध्ये मनात आणलं तर ते सोडू पण शकतं. फार्मर्स राईट ॲक्ट अंतर्गत त्यांनी जी त्यांना पेटंट मिळालेला आहे, ही केंद्र सरकारची संस्था आहे आणि वर्ल्ड वाईज ही सारखे नियम आहे त्याचे. त्यांना भगव्यापेक्षा चांगलं हे जे गुणवैशिष्ट्य आहेत म्हणून त्यांना त्यांचं पेटंट म्हणजे नोंदणी करून घेतलेली आहे. परंतु आता विद्यापीठाचे म्हणतात की आम्हाला ट्रायल घेतल्याशिवाय त्यांची जी संशोधन पद्धती आहे कुठली व्हरायटी रिलीज करण्याची, त्यांचा पण दोष नाही, त्या नियमाचा दोष आहे. तर तो ते म्हणतात की आम्हाला व्हेरियस ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ट्रायल्स घ्यावं लागतील आणि याच्यामध्ये जे किती वर्ष जातील हे काय सांगू शकत नाही, पाच वर्ष जातील, दहा वर्ष जातील, परंतु यातून सुद्धा काही वेगळा एक मार्ग आहे आणि त्यातून अशा पद्धतीने व्हरायटी रिलीज केली आहे, तो पण मार्ग तो अवलंबला तर तुमचं काम सोपं होणार नाही. कोणता मार्ग आहे तो?
होऊ शकतं सर.
हां.
एक शेतकऱ्याच्या भाषेत हाय पॉवर कमिटी, जर कृषी मंत्री, ॲग्रिकल्चर सेक्रेटरी, कमिशनर्स आणि युनिव्हर्सिटी अशा गोष्टीला एका मीटिंगमध्ये सुद्धा मान्यता देऊ शकता की ही शेतकऱ्याच्या गरजेची आहे, कामाची आहे, अर्जंट आहे.
बर.
तर असे ऑलरेडी सिट्रसमध्ये असे कामं झालेले आहेत, संत्र्यामध्ये अशा व्हरायटीला मान्यता दिलेली आहे,
संत्र्यामध्ये बर. म्हणजे नागपूरचं संशोधन केंद्र संत्र्याचं.
च्या व्हरायटीला अशी मान्यता मिळालेली आहे.
बर.
पण माझं म्हणणं असं आहे की जे जे पी पी हे एफ आर आयमध्ये रजिस्ट्रेशन करतील, ज्यावेळेस ते डस्ट सेंटर डाटा घ्यायला येतं तर त्यावेळेस संबंधित त्या भागात हे काम होत असेल तिथल्या कृषी विभागाने त्यांचा प्रतिनिधी त्यात एक टाकून द्यावा.
हां. हं. हं. बरं बरं.
तसंही फायनल ज्यावेळेस शेवटची व्हिजिट होती तर क- सोलापूर कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख कमिटीमध्ये होतेच.
हां. हां. हां.
तर माझं म्हणणं आहे की पहिल्यापासून डाटा घेतानाच तुम्ही एक युनिव्हर्सिटीचा प्रतिनिधी त्यात टाकून द्या, म्हणजे तुम्हाला आमच्याकडे डाटा नाही असं म्हणायचं काही फारसं कारण उरणार नाही.
हां. त्यात टाकून द्या. बरं बरं. आता तुम्ही अ, सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी मोहाडी, जिल्हा नाशिक इथं टिश्यू कल्चरची रोपं तयार करण्यासाठी तुम्ही त्यांच्यामध्ये करार केलेला आहे आणि तुम्ही टिश्यू कल्चरची रोपं विकताय आणि तिथून लोकं घेऊन जाताय.
हो सर.
ही जर रोपं घ्यायची असतील तर शेतकऱ्यांनी कोणती कार्यपद्धती अवलंबली पाहिजे आणि तुमची या वर्षामध्ये किती लाख तुम्ही टिश्यू कल्चरची रोपं तुम्ही शेतकऱ्यांना देऊ शकाल?
सुरुवातीलाच आमचा इतका अंदाज चुकला की आम्ही पर मंथ एक लाखाच्या हिशोबाने गेलो.
हं.
आता आम्ही पर मंथ दीड लाखाच्या हिशोबाने जातोय, पण पुढं पर मंथ दोन लाख प्रॉडक्शन होईल ह्या हिशोबाने आम्ही प्रॉडक्शनचं नियोजन आहे.
हं.
सध्या आमचं दीड लाखाच्या आसपास आलं आहे.
हं.
मागच्या वर्षी एकच लाखाचं होतं.
शेतकऱ्याला घ्यायचं आहे त्यांना कसं म्हणजे अप्रोच होता येईल?
एकतर मला फोन करायचा किंवा सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे नंबर्स आहेत त्यांच्याकडे संपर्क केला तरी चालतो.
बरं. हां.
बुकिंग तेच घेतात आणि तेच रोपं देतात.
बरं. म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग आहे तुमच्याकडे आणि ॲडव्हान्स पैसे पण द्यावे लागतात का?
ॲडव्हान्स बुकिंग आहे सर. दहा रुपये रोपाने ॲडव्हान्स पैसे द्यावे लागतात.
आपल्याला माहिती आहे की अ, महाराष्ट्रातील शेतकरी डाळिंबाची सर्वात जास्त लागवड करतात देशामध्ये आणि त्यांचं एक वर्चस्व होतं देशावर की सगळ्यात जास्त उत्पादन आमचं आहे. परंतु आता त्यांच्या कॉम्पिटिशनला तुम्ही सांगतात की गुजरात आणि राजस्थान पण येत आहे. काय ब-
अगोदर गुजरात म्हणजे फक्त एक कच्छ डिस्ट्रिक्ट होतं की जे डाळिंब करायचं, तसं ते अठरा वीस वर्षापासून करताय, पण एक लिमिटेड एरिया होता.
हं. हं.
पण जेव्हापासून मागच्या तीन वर्षात डाळिंबाचे रेट ॲबनॉर्मल झाले, वाढले, म्हणजे दीडशे दोनशे एखादा दोन सौदे अडीचशे रुपये किलो, तेव्हापासून महाराष्ट्रातच डाळिंब नाही वाढत आहे.
हं. हं. बर.
तर ते गुजरातमध्ये दुप्पट तिप्पट होतं आहे. म्हणजे आता गुजरातचे चार जिल्हे डाळिंब करताय, पण राजस्थानमध्ये सुद्धा जॉलोर आणि त्याच्या आजूबाजूचा छोटासा बेल्ट होता, आता राजस्थानचे सहा ते सात जिल्हे डाळिंब करताय.
बर. बर. हां. बर.
आणि राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये पर्टिक्युलर कच्छ भागात जमिनी खूप आहेत, शेतकरी मोठे आहेत, लँड होल्डिंग मोठी आहे आणि त्यांनी झपाट्यानं म्हणजे दहा एकर, वीस एकर, पन्नास एकर, शंभर एकरचे पण शेतकरी आहेत.
लँड होल्डिंग मोठी आहे. बर.
झपाट्यानं डाळिंब वाढतंय.
हां.
फक्त महाराष्ट्राचं एक नसीब चांगलं आहे की त्यांच्या साधारण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या तीन महिन्यातच पानगळी राहतात, त्यांना आंबे बहार धरता येत नाही. ही आपल्यासाठी समाधानाची गोष्ट आहे.
बर. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला त्यांच्याशी स्पर्धा करावी लागेल.
हो सर.
पण क्वालिटीच्या बाबतीत आपण अ,
आपण इतक्या दिवसांनी करतोय. आपल्याकडे शेतकरी त्यांच्या स्वतःच्या प्रॅक्टिसेस सेट झाल्या, युनिव्हर्सिटीज आहेत, I C R आहे, कृषी विभाग आहे, इथं टेक्निकल बॅकअप चांगला आहे.
हं, हं.
तर तिकडचे शेतकरी नवीन आहेत आणि ते स्वतः कसणारे शेतकरी नाही आहेत, कसणारे शेतकरी फार कमी आहेत, मोठे शेतकरी आहेत, तर त्याच्यामुळं त्यांच्याकडे क्वालिटीचे इश्यू आहेत.
त्यामुळं हां. आता मोठे शेतकरी आहेत. हं.
हा मोठा फरक आहे.
मग ते कशामुळे कापूसला हे लावतात, अ, डाळिंब लावतात?
भुज भागात ते म्हणे हे तीन हजार साडेतीन हजार टी डी एसचं पाणी कापसाला दिलं तर कापूस मरून जातो.
हां हां.
म्हणजे इतक्या खराब पाण्यात दुसरं पीक घेता येत नाही आणि जी पिकं आहेत ती फारशी पैशाची नाहीत.
दुसरं पीक येत नाही. हां.
म्हणजे खरं तर ह्याच्यावर संशोधन होणे गरजेचं आहे गरजेचं आहे.
हो हो
म्हणजे एवढं खारट पाणी असून सुद्धा त्यात डाळिंब येत आहे, म्हणजे त्याची क्वालिटी समजा का थोडी कमी असेल, पण ही फार संशोधनाचा विषय आहे.
येत आहे, कमी यायचं. पण आता महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा अशी की तिकडेही शेतकऱ्याला शंभर सव्वाशे दीडशे रुपये रेट मिळालेत आणि ते शेतकरी आता कन्सल्टंट स्वतःच्या प्रॅक्टिसेस चांगलं करताय, त्यांची क्वालिटी सुधारते आता.
हां हां वाढ म्हणजे सुधारणा होईल. हां, हळूहळू सुधारणा, बरोबर आहे.
हो हो, म्हणजे आता तिकडे क्रॉप कव्हर पण आलं आहे, जे अगोदर अजिबात नव्हतं.
पैसे मिळायला लागले की ते. हां हां
तीन वर्षापूर्वी एकही बाग राजस्थानमध्ये क्रॉप कव्हरची दिसत नव्हती. आता ह्या वर्षी चाळीस टक्के बागा क्रॉप कव्हरमध्ये होत्या.
वा, चांगली गोष्ट.
क्रॉप कव्हरमध्ये गेल्यामुळं काय झालं की त्यांचा पंधरा मार्चच्या आसपास सीझन संपायचा, तो आता पंधरा एप्रिलला गेला.
हं. एक महिना वाढला,
एक महिना वाढला क्रॉप कव्हरमुळं, क्वालिटी पण सुधारली.
त्याची क्वालिटी पण सुधारली असेल.